पणे उभे असतात, बाळाला सांभाळतात देखील आणि मॅडमला पाठीशी त्या खंबीरपणे साहेब उभे असतात. म्हणूनच मी पती पत्नींचं या ठिकाणी खरंच स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. तसेच या ठिकाणी सन्माननीय
आज पिंपरी चिंचवडमध्ये, चिंचवड गावामध्ये विशेष नावाजलेलं फाउंडेशन रिवा फौंडेशन यामध्ये मी एक संचालिका म्हणून पण काम करते. आणि त्यातून आज जो उद्योजकांसाठी, म्हणजे महिलांनी बाहेर येऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा यासाठी हे फाउंडेशन काम करत आहे. आमच्या फाउंडेशनमध्ये अशा हजारो महिला आता आमच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या हजारोंची संख्या लाखोंवर जाणार आहे आणि यासाठीच रिवा फौंडेशन काम करत आहे. याचे जे अध्यक्ष आहेत वर्षाताई सोनार, ह्यांनी ज्या घरात बसलेल्या महिला आहेत अशा प्रत्येकीला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं काम चालू केलं आहे. आणि एकंदरीत अशा 1000 महिलांच्या गटाच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि अशा हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाईल. आणि नक्कीच महिला सशक्तीकरण हे एवढं प्रबळ होईल की आज पुरुषांच्या प्रमाणे महिलाही एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून ओळखल्या जातील.
नेहमी म्हणजे तुम्ही आता मेडिकल फील्डमध्ये आहात, पण हे सगळं म्हणजे तुमचा व्यवसाय करत असताना चिकित्सकाचा तुम्ही नेहमी एक सामाजिक बांधिलकी जपता. हा पुरस्कार मिळाल्यामुळे तुम्हाला अजून प्रेरणा मिळेल हे सगळं काम करण्याची?
हो, नक्कीच प्रेरणा मिळेल. सामाजिक बांधिलकी यामुळे जी उद्योजकांना मदत होते ही अनिवार्य आहे. म्हणजे याचा शब्दातही उल्लेख करता येत नाहीये, कारण यामुळे होणारी ओळख ही माणसाला नेहमीच आपल्या व्यवसायासाठी खूप आणि खूप प्रेरणादायक ठरते.
पण आज पिंपरी चिंचवडचाच म्हणजे एक फाउंडेशन तुमच्या पाठीशी उभं राहिलं, तुमचं कौतुक करते, तुम्हाला म्हणजे बळ मिळणार आहे ह्या सगळ्या तुमच्या कामामध्ये?
हो, नक्कीच. या फाउंडेशनद्वारे आमच्या महिलांची हजारोंची संख्या ही लाखोपर्यंत जाणार आहे आणि यातच आम्ही सर्व महिलांनी सशक्तीकरण आहे याच्यासाठी खूप म्हणजे खूप सपोर्ट फाउंडेशनमधून भेटत आहे.
सर.